आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये एकवीस जुलै रोजी फिर्यादी अर्जुन संपतराव पगारे, राहणार अशोक स्तंभ, नाशिक यांनी तक्रार दिली की कोणत्या तरी गोष्टीचा मनात राग धरून राहुल पवार, अँडी धांडे, एकनाथ तिटकारे यांनी शिवीगाळ करत तसेच कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केला असल्याची तक्रार दिली असता त्वरित गंगापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार व खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांनी अथक परिश्रम घेत तडीपार असलेला राहुल मच्छिंद्र पवार, योगेश उर्फ अँडी चंद्रकांत धांडे, एकनाथ उर्फ एक्का किसन तिटकारे यांना जेरबंद केले. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, सुजित पवार, गोरक्ष साळुंके, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाकचौरे, मुकेश गांगुर्डे, सोनू खाडे, गणेश रेहेरे, रवींद्र मोहिते, गिरीश महाले, मोतीलाल पाटील, विजय नवले तसेच खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक सगळे भोई, चकोर, योगेश चव्हाण, नाईक जगताप, भूषण सोनवणे, दिघे, भगवान जाधव, राऊत, निकम यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.